असे ही नाटकं चाललेले.
आमचे छत्तीस गावं हे उत्तर कोरेगाव तालुक्यात मोडतात आणि आम्हाला विधानसभेला फलटण तालुका असतो, लोकसभेला माढा तालुका असतो. आम्ही शेवटच्या कोपऱ्यात असल्यामुळं आमची विकासापासनं अजिबात वंचित आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही कोरेगावमध्ये मोडतो, विधानसभा फलटणमध्ये मोडतो, लोकसभेला माढ्यात जातो. आम्ही त्यामुळं विकासापासून वंचित आहोत.
महाराष्ट्रात सध्याला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे वारे वाहताना दिसून येत आहे. आज आपण पोहोचलो आहोत अशा जो की कायमस्वरूपी दुष्काळी पट्टा मानला जातो या उत्तर कोरेगावच्या फडतरवाडी गावामध्ये, आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांना समस्या आहेत, सतत जे भेडसावत असतात समस्या, त्या थेट आपण या नागरिकांकडून फडतरवाडी ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने इथल्या दररोजच्या समस्या या नागरिकांना भेडसावतात. आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथले ग्रामस्थ एकवटलेत, काय मत करतात, कशा पद्धतीने त्यांच्या समस्या आहेत आणि लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने कानाडोळा करतात त्यांच्या या समस्यांकडं, तेच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीदरम्यान ते दाखवून देणार आहेत. अं, नमस्कार, काय सांगाल तुम्ही की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या किंवा पंचायत समितीच्या निवडणुका आल्या की लोकप्रतिनिधी फिरताना दिसतात, तुमच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या कुठेतरी मागे राहतात, थोडक्यात काय सांगाल फडतरवाडी ग्रामस्थ म्हणून?
आम्ही एकतर उत्तर कोरेगाव तालुक्यात मोडतो. आमचे छत्तीस गावं हे उत्तर कोरेगाव तालुक्यात मोडतात आणि आम्हाला विधानसभेला फलटण तालुका असतो, लोकसभेला माढा तालुका असतो. आम्ही शेवटच्या कोपऱ्यात असल्यामुळं आमची विकासापासनं अजिबात वंचित आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही कोरेगावमध्ये मोडतो, विधानसभा फलटणमध्ये मोडतो, लोकसभेला माढ्यात जातो. आम्ही त्यामुळं विकासापासून वंचित आहोत. तरी आमचे आमचा हा दुस उत्तर कोरेगाव तालुका आहे का ना, हा दुष्काळी भाग आहे. तिथं कुठलं पाणी येत नाही, कुठली गोष्ट होत नाही. परवा मुख्यमंत्र्यांची देवेंद्र फडणवीस फलटणला जी मिटिंग झाली की दोन टी एम सी पाणी हिंदुराव ना राजा हिंदुराव निंबाळकरांनी त्यांच्या तालुक्यासाठी आम्हाला एक एक टी एम सी जरी पाण्यावर वाढवून दिलं, एक टी एम सी उत्तर कोरेगाव तालुक्या उत्तर भागाला, कोरेगाव तालुका उत्तर भागाला एक टी एम सी जरी पाणी उचलून वर दिलं तर आमचा विकास होईल.
म्हणजे कुठल्या भागाला? विखळे फडतरवाडी ह्या भागात
आम्ही न घर का ना घाट का अशी आमची अवस्था झाली आता.
यांनी सांगितलं ना घरका ना घाटका ही अशी अवस्था झालेली आहे. बाबा तुम्ही ज्येष्ठ आहे, काय सांगाल थोडक्यात की जिल्हा परिषद पंचायत समित्या लागले की लोकप्रतिनिधी येतात, म्हणजे राजकारणी येतात आणि मताचं मताची भीक मागतात, काय सांगाल तुम्ही थोडक्यात याबाबत?
आम्हाला तेवढ्यापुरतंच ते सांगतात की मत तुम्ही द्या, आम्ही तुमची सुधारणा करू, पण त्या बाबतीत ते काहीच करू शकत नाहीत. नुसते थातूर मातूर बोलतात आणि आमच्याकडे कानाडोळा करतात. हे माढा मतदारसंघात आम्हाला लोकसभेलाच लावतात, प- विधानसभेला कोरेगाव मतदारसंघ असतो. असे ही नाटकं चाललेलं आहे.
नाटकं चालले.
हा.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही तरुण आहे, मोठ्या प्रमाणात इथल्या मूलभूत समस्यांना कलाटणी दिली जाते, बगल दिली जाते, लोकप्रतिनिधी फक्त आश्वासनं देतात. आमदारकी आली, खासदारकी आली किंवा आता जिल्हा परिषद आले की अशा पद्धतीचे आश्वासनं दिली जातात, पण आश्वासनं पूर्तता होत नाही. काय सांगाल फडतरवाडी ग्रामस्थ म्हणून?
आमचे आता ज्येष्ठ कार्यकर्ते भेटले, अं, नवले अं, काका यांनी सांगितलं त्याबद्दल अं, म्हणजे ह्या समस्या आता मी काय वेगळं सांगण्यात माझा काय उद्देश नाही, पण ह्या समस्या आता जे काका बोलले ह्या समस्या आमच्या आहेत. फक्त थोडंसं काय होतंय माहितीये काय, ह्या उत्तर कोरेगाव तालुक्यामध्ये हेच आश्वासन नेहमी इलेक्शन येतं जातं हेच आश्वासन असतात. येणाऱ्या निवडणुकीला हे आश्वासन घेऊन या- आता जे कोण नेते येणार आहेत हे आश्वासन घेऊन येऊ नका. हे आमचे आता काका बोलले त्यानुसारच आम्ही यांना आम्ही मान देतो. गावामध्ये आम्ही यांना खूप अ, हे करतो, किंमत देतो, हेच आमचं मत हो.
त्यांनी सांगितलं प्रत्येक राजकीय म्हणजे निवडणुका आले की अशा आश्वासनं दिली जातात. तुम्ही काय एक फडतरवाडी ग्रामस्थ म्हणून सांगाल?
आता उत्तर कोरेगावमध्ये ही फडतरवाडी गाव आहे का नाही, तिथं तलाव पाण्याचा प्रश्न मोठा आहे. इथं पाण्याचा प्रश्न जर सुटला तर इथं आपली आठ गावे, तळवे, दहेगाव किंवा देऊर ही गावं, ती तलाव लिखी जर निघाला तर आठ दहा गावं पाण्याचा प्रश्न सुटेल.
पाण्याचा प्रश्न सुटत. तुम्ही काय सांगाल? तुम्हीही मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीमध्ये फिरत असता आणि वाहतूक व्यवसायामध्ये तुम्ही गेली कित्येक वर्ष काम करताय, काय सांगाल तुम्ही? ही समस्या प्रत्येक गावची उत्तर कोरेगाव तालुक्यात फडतरवाडी यापासून वगळली जात नाही, परंतु लोकप्रतिनिधींवरती आपल्या भागानं बहिष्कार टाकणे गरजेचे आहे. काय सांगाल?
आता सर्वात मोठा प्रश्न फडतरवाडीचा म्हणलं होतं तर एक मशानभूमी. गेले आता माझं वय त्रेसष्ट वय आहे. त्रेसष्ट वयापर्यंत आजपर्यंत आमच्या गावची सगळी प्रेत प्रत्येकाने आपापल्या रानातच नेली होती आणि त्याची रानातच विल्हेवाट लावली होती. बरेच पक्ष आले, बरेच पक्ष गेले, बरेच सभासद आले, बरेच सब सदस्यांनी घोषणा केल्या की तुमचा हा स्मशानभूमीचा प्रश्न मिटू. त्याच्यावर आमच्या डेड बॉड्या सुद्धा काय काय वेळेला पावसात आम्हाला जाळण्याचा वेळ आली तरी सुद्धा प्रशासन असो किंवा राजकीय क्षेत्रातली जे आम्ही निवडून दिलेले जे काय जे कार्यकर्ते होते यांनी मात्र आमच्याकडे कानाडोळा केला. पण आज सांगू इच्छितो की त्यांचं एकच म्हणणं असायचं की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. आता आम्ही जागा उपलब्ध करून दिली. रामराजेंनी त्या बाबतीत मोहर धाडसानं जाऊन आमच्या ग्रा गा- फडतरवाडी ग्रामपंचायतीसाठी आठ का दहा लाख, किती लाख रे, आठ लाख रुपये निधी मंजूर केलाय. अ, महादेव बुवासाहेब पवार यांनी वड्या गा रस्त्याच्या जवळ एक मशानभूमीला दोन गुंठ जागा दिली. आम्ही त्यांचे आभार मानतो, एवढंच सांगू इच्छितो.
कायम मशानभूमीचा जो अधांतरित प्रश्न राहिला होता तो लोकप्रतिनिधींनी कुठेतरी मिटवला असं यांचं म्हणणं आलं. अं, तुम्ही युवक आहे, काय सांगाल? मोठ्या प्रमाणात या उत्तर कोरेगाव तालुक्याला अजून एकही शंकरराव अण्णा जगताप झाल्यानंतर लोकप्रतिनिधी मिळालेला नाही, ही अनास्था आहे का आपल्या या उत्तर कोरेगावची?
नक्कीच, हे आपल्या उत्तर कोरेगावचं खरंच दुर्दैव आहे. अ, आता आपण बघताय की आपल्या रस्त्यांची पण दुरावस्था किती मोठ्या प्रमाणात झाली आहे. वाठार ते फडतरवाडीपर्यंत विकळे हद्दीमध्ये रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की त्यातून टू व्हीलरवाल्यांची तर अ, पूर्णच हाडे खिळखिळे होतात. तसंच आमच्या या फडतरवाडी गावाला एक अ, सगळ्यात मोठं योगदान लाभलं आहे ते अ, पांढरज्योतीचा तलाव. त्याचं देखील अ, या ठिकाणी लिकेजचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती आहे. या ठिकाणी त्याची पूर्तता आम्ही अ, सलग आता पंधरा वर्ष झालं आमचे गावकरी तसेच इतर आजूबाजूचे चारी गावातील लोक फॉरेस्ट विभागाला तसेच अ, राजकीय नेत्यांना करून देखील त्याचा पाठपुरावा अजून देखील झालेला नाही. आणि तो पांढरज्योतीचा तलाव जर लिकेज निघाला तर या ठिकाणचे खालील सहा ते सात गावांचा पाणी प्रश्न मिटण्यास आपल्याला अ, पाठबळ मिळणार आहे. तसेच जो आमचा उत्तर कोरेगाव हा दुष्काळी म्हणून जो आमच्यावरती कलंक लागलेला आहे तो त्या एका प्रश्नामुळे आमचा मार्गी लागू शकतो. आम्ही त्यापासून जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्यांना या ठिकाणी शेतीतून काहीतरी उत्पन्न उत्पादन मिळून त्या ठिकाणी त्यांचं देखील हातबळ अ, मोठं होईल, त्यांचं आर्थिक व्यवस्था सुधारेल, एवढंच बोलतो.